सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आता जसे की बऱ्याच त्यांना माहिती आहे की माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत आणि ते तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आज मी थोडीशी पेपर कटिंग पॅटर्न विषयी थोडीशी माहिती देणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा बनवणार नाही, कारण मलाही हे पार्सल टाकण्यासाठी सरकारी स्पीड पोस्टामध्ये जायचं आहे, त्यामुळे छोटासाच व्हिडिओ करणार आहे. तर आता बऱ्याच त्यांना कन्फ्युजन आहे, म्हणजे समजत नाही की पॅटर्न ऑर्डर कसे करायचे आहेत, तर त्याच विषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आता माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत, जसं की इथे मी पॅक करून ठेवलेले आहेत आणि हे मला पोस्टामध्ये टाकायला जायचं आहे. व्यवस्थित प्लास्टिकमध्ये पॅक करून, लिफाफ्यामध्ये असं पॅक करून साईडनी सर्व चिकटपट्टी वगैरे लावून, म्हणजे सेलोटेप लावून व्यवस्थित पॅक केलं जातं. ऍड्रेस वगैरे टाकून हे तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे. ऍड्रेस आहे, तसंच त्याच्यावरती स्पीड पोस्ट ट्रॅकिंग नंबर आहे. सर्व तिथं तुम्हाला व्यवस्थित पार्सल तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे. तर आता बऱ्याच त्यांना कॉमन प्रश्न आहेत, तर हे ऑर्डर कसे करायचे आहेत? ठीक आहे, आता पहिला प्रश्न ऑर्डर कसे करायचे आहेत, तर तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे ना, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. मेसेज केला की मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती पाठवेन. तर माहिती पाठवल्यानंतर ती तुम्हाला सर्व वाचायची आहे. त्यामध्ये सेट आहेत, कोणते कोणते सेट आहेत माझ्याकडे ते सर्व तिथं इथे एक तुम्हाला कॉलम दिसेल, त्या कॉलम मध्ये सर्व सेट आहेत. तुम्हाला जो कोणता सेट घ्यायचा आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. तुमची आवड आहे, तुम्हाला कोणता सेट घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे दोन प्रकारचे पेपर आहेत, दोन्ही प्रकारच्या पेपर कटिंगच्या रेट तिथं त्याच कॉलम मध्ये आहेत. एक पिवळा पेपर आहे आणि आर्ट पेपर आहे. आता पेपर कसा आहे काय नाही ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजेलच. एक छोटासा व्हिडिओ पण पाठवते मी सोबत तुम्हाला, त्यामुळे कोणता पेपर घ्यावा वगैरे तिथं समजेल तुम्हाला. आता सेट म्हणलं तर तिथं सेट आहेत. आता अठ्ठावीस ते अडोतीसचा एक सेट आहे आणि त्यानंतर चाळीस ते पन्नासचा एक सेट आहे. आता तुम्हाला कोणता सेट घ्यायचा आहे, कोणत्या प्रकारच्या ब्लाऊजची पॅटर्न घ्यायचे आहेत ते सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजेल. आता थोडासा पेपर दाखवते मी. हा आहे कार्डशीट पेपर, पिवळा कलरचा हा कार्डशीट आहे. हा मुळातच हलका असतो. तर याचे पॅटर्न जे आहेत ना, अठ्ठावीस ते अडोतीसचा सेट, त्यामध्ये सहा साईज मिळतात, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने सहा साईज मिळतात. तर तो आहे पाचशे रुपयाला. त्यानंतर आहे आर्ट पेपर. याची क्वालिटी ना खूप छान आहे आणि टिकणारा आहे. पाणी वगैरे काही जरी पडलं, लेकरांनी खेळत खेळत समजा काही जरी सांडलं याच्यावरती, तर आपण लगेच पुसून घेतलं, याला काहीच होणार नाही. आणि पीस वरती ठेवून मार्किंग करायला सुद्धा खूप सोपं आहे. निष्ठत नाही चॉक आपला, म्हणजे खडू निष्ठत नाही याच्यावर मार्किंग करत असताना. जाड आहे, क्वालिटी चांगली आहे आणि टिकाऊ आहे. तुम्ही मला सांगायचे की व्हॉट्सअपवर हा हा मला सेट पाहिजे, मग मी तुम्हाला त्याची रेट पण परत सांगेन. मी तुम्हाला तसं तर व्हॉट्सअपवरती ऑलरेडी आहेच रेट किती आहेत ते, तरीही मी तुम्हाला सांगेन रेट वगैरे. आणि कोणता पेपर पाहिजे तो तुम्ही तुमची आवड आहे, कार्डशीटचा घ्यायचाय की आर्ट पेपरचा घ्यायचाय. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायची आहे, पेमेंट ऑनलाईनच करावी लागते. तर हे जे सर्व पार्सल आहेत ना इथं, तर या सर्वांनी पेमेंट अगोदरच केलेली आहे. ऑनलाईन पेमेंट करावी लागते, फोन पे गुगल पे करावं लागतं तुम्हाला. चिकू बसलाय तिथं. तर अशा पद्धतीने पेमेंट करावी लागते. मग तुम्ही ऑर्डर दिलात की मग तुमचा नंबर मी माझ्या फोनमध्ये सेव्ह करते. त्यानंतर मग इथं माझं वही आहे माझ्याकडे, ज्यांची ज्यांची ऑर्डर आलेली आहे ना त्यांची ऑर्डर मी या वहीमध्ये नोंद करून ठेवत असते. आता इथे तुम्हाला दिसतील तर ट्रॅकिंग I D वगैरे असे चिटकवलेले आहेत. इथं पण असतात ट्रॅकिंग I D वहीवरती पण आणि पार्सलवरती पण असतात. हे पार्सलवरती ट्रॅकिंग I D आहेत, इथं पण असतात. म्हणजे एकाच नंबरचे दोन ट्रॅकिंग I D असतात आणि पोस्टातून स्लिप पण मिळतात. तर अशा पद्धतीने ट्रॅकिंग I D आहे. या ट्रॅकिंग I D वरून तुम्हाला तुमचं पार्सल कुठपर्यंत आलं आहे ते समजतं आणि स्वतःला सुद्धा पाहता येतं कुठपर्यंत आलं आहे. त्यामुळे पार्सलचं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. बऱ्याच ताईंना वाटतं की आता आम्ही ऑर्डर केल्यानंतर पार्सल मिळेल नाही मिळेल, फसवेगिरी असेल काही, म्हणजे असं काहीतरी असेल असं वाटतं. पण खरं सांगायचं म्हटलं तर मी अडीच वर्ष झालं ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न पाठवत आहे. सर्वांचे सर्वांना मिळालेले आहेत, कोणाचीही काही अडचण आली नाही, सर्वांना मिळालेले आहेत. त्यामुळे पार्सलचं काही टेन्शन घेऊ नका. तुमचं पार्सल जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही ना तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. तर आता हे कशाने पाठवते मी पार्सल ते सांगते. आता हे जे पार्सल आहेत ना, हे आपल्या सरकारी स्पीड पोस्टाने पार्सल तुम्हाला तुमच्या घर पोहोच मिळणार आहे. आता सरकारी स्पीड पोस्ट तर माहितच आहे, पोस्टमॅन भैया तर प्रत्येक गावाला येतातच आणि पार्सल वगैरे असतात ते देऊन जातातच. तसंच आपलं हे जे पार्सल आहे ना, सरकारी स्पीड पोस्टाने तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे आणि एकही रुपये डिलिव्हरी चार्जेस द्यायची गरज नाही. जो काही चार्ज सांगितलेला आहे व्हॉट्सअपवरती तेवढाच, त्याच्या व्यतिरिक्त एकही रुपये लागणार नाही. तर हे सरकारी स्पीड पोस्टाने मी पार्सल पाठवते. पाठवल्यापासून चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला हे पार्सल घरपोच मिळतं. आता मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगते आठ ते दहा दिवसात. तर ऑर्डर आल्यानंतर तयार करावी लागते, त्यानंतर मग तयार करून पॅक करून पाठवावं लागतं. आणि अगोदरचे ऑर्डर असतात त्यामुळे थोडं लेट लागतं पाठवायला. आणि जर समजा तुमचा अठ्ठावीस ते अडतीसचा जर सेट असेल तर लवकर मिळेल, आणि तुम्ही जर असं मिक्स मध्ये मागवलं किंवा जास्त जर सेट मागवले तर थोडा वेळ लागतो, कारण तयार करावे लागतात पॅटर्न. त्यामुळे मी आठ ते दहा दिवस सांगते तुम्हाला.
तर अशा पद्धतीने सरकारी स्पीड पोस्टात हे पार्सल टाकलं की मग स्लिप मिळते आपल्याला. तर अशा स्लिप मिळतात पोस्टातून. हे पहा, अशा सरकारी स्पीड पोस्टाच्या स्लिप आहेत, ट्रॅकिंग आयडी आहे. तर त्या तीन तीन ठिकाणी आता माझ्याकडे पण असा ट्रॅकिंग आयडी असतो, माझ्या या वहीवरती पण असतो आणि ही पोस्टातून पावती पण मिळते, याच्यावरती पण ट्रॅकिंग आयडी असतो. म्हणजे तुमचं पार्सल, म्हणजे ही जरी स्लिप नसली तर माझ्या वहीमध्ये ट्रॅकिंग आयडी आहे, त्यामुळे पार्सल इकडे तिकडे जाण्याची शक्यता कमी आहे, कारण दोन दोन ठिकाणी ट्रॅकिंग आयडी असतात, वहीवरती पण चिटकवलेले आहेत आणि ह्या स्लिप पण असतात. त्यामुळे पार्सलचं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. जोपर्यंत तुमचं पार्सल तुम्हाला तुमच्या हातात मिळत नाही, म्हणजे घरपोच मिळत नाही, तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी आहे. फक्त तुम्हाला ऑर्डर करायची आहे आणि आठ ते दहा दिवस वेट करायचा आहे. आता मी कालावधी सांगितलेला आहे आठ ते दहा दिवस, परंतु कधी सुट्ट्या वगैरे आल्या तर थोडाफार एक्स्ट्रा वेळ पण लागू शकतो. सुट्ट्या म्हटले की आता सरकारी स्पीड पोस्ट आहे, सरकारी ऑफिस आहे, थोडाफार इकडे तिकडे जाणारच आहे, एखादी दोन दिवस लेट वगैरे होऊ शकतं. आपल्याकडे आता ट्रॅकिंग आयडी आहे, त्यामुळे तेवढं काही टेन्शन राहणार नाही. आणि समजा जर कोणाचं पार्सल मिळालंच नाही तर काय करायचं, तर जर कोणाचं पार्सल मिळालंच नाही तर त्याचे पैसे मी रिटर्न करते. आतापर्यंत कोणाचंही असं झालं नाही, सर्वांचे पार्सल मिळालेले आहेत, कोणालाही मला असं गरज पडली नाही की त्याचे पैसे रिटर्न करावे लागले. सर्वांचे पार्सल सर्वांना मिळालेले आहेत, त्यामुळे तुम्ही पार्सलचं अजिबात टेन्शन घेऊ नका. जी काही तुमचं टेन्शन आहे ना ते माझ्यावरती सोडा, जोपर्यंत पार्सल मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. काहीच टेन्शन नाही, पार्सलचं घरपोच मिळणार आहे, तुम्हाला एकही रुपये द्यायची गरज नाही. डिलिव्हरी चार्जेस जो काही चार्ज सांगितलेला आहे तोच. आता सेट म्हटलं अठ्ठावीस ते अडतीसचा सेट आर्ट पेपरचा साडेसहाशे रुपयाला आहे. किंमत ही खूप कमी आहे बरं का माझ्या पॅटर्नची. आणि कुठंपर्यंत आलंय, किती दिवसात येईल हे सर्व ट्रॅकिंग आयडी वरून आपल्याला समजतं. पार्सल हरपण्याची किंवा इकडे तिकडे जाण्याची काहीच असं आपल्याला टेन्शन राहणार नाही ट्रॅकिंग आयडी मुळे. छान पद्धतीने पार्सल आपल्या घरपोच मिळतं, कुठे आणाय जायची गरज नाही, काही नाही. पोस्टमॅन भैया येऊन घरी पार्सल देऊन जातात. तर अशा पद्धतीने माझे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करा, नक्की करा. तुमचा म्हणजे तुमचे कामाची स्पीड वाढणार आहे या पॅटर्न वरून. आणि कटिंग कटिंग करायला या पॅटर्न वरून कस्टमरचे वगैरे ब्लाऊज जे असतात ना, कोणाकोणाला जास्त लोड असतो कस्टमरच्या ब्लाऊजचा, त्यांनी तर हे पॅटर्न नक्की ऑर्डर करा. आणि ज्यांना ज्या ताई नवीन पण शिकत आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा हे पॅटर्न खूप गरजेचे म्हणजे महत्वाचे आहेत. याच्यावर ब्लाऊज ब्लाऊज परफेक्ट येतात. पीस कटिंग करायला एक पाच चार ते पाचच मिनिट लागते, जास्त वेळ लागत नाही. आणि मोजून चार ते पाच मापं घ्यावी लागतात. एवढं सोपं आहे याच्यावर ब्लाऊज कट करणं, खूप मस्त आहे. आणि ब्लाऊज पॅटर्न ब्लाऊज पण खूप मस्त येतात. चला मग कोण कोण ऑर्डर करणार आहे ते नक्की मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुम्हाला सर्व माहिती पाठवेल. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आता मी थोडंसं फास्टच बोलले बरं का या व्हिडिओमध्ये, कारण मला हे पार्सल टाकण्यासाठी पोस्टामध्ये जायचंय, कारण पोस्ट जे आहे ते दोन वाजेपर्यंत चालू असतं, त्यामुळे व्हिडिओमध्ये मी थोडंसं फास्ट बोलले.